नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला दाखवते मालवणी पद्धतीने किंवा आमच्या घरी पडवळची भाजी कशी तयार होते ती. तर इथे बघा पडवळ मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. आता आपण त्याला कट करूया. तर कट करताना आपण बघा आतमध्ये बिया असतात तर त्या सगळ्या काढून टाकायच्या. हे बघा मी बिया काढल्या आहेत आतमधच्या. आणि आता असं जेवढं बारीक पाहिजे तुम्हाला तेवढं असं पकडायचं आणि हे पडवळ आहे ते कट करायचं. काही काही जण कसं हाफ साईज असेल ना तीच कट करतात, तर मी त्याचे अजून 2 तुकडे केले आणि मग कट केले. किती जाड पातळ पाहिजे ते बघा. पातळ जास्त कट केलं ना तर लवकर भाजी शिजते आणि एकदम असं पडवळ आहे ते काय म्हणायचं आपण झोपतं म्हणतात ना तसं होऊन जातं. त्याच्यामुळे थोडेसे मी जाड ठेवले, थोडेसे एकदम पातळ पातळ कागदासारखं केलं ना तर असं गिलका होतो ना तशी भाजी होते, एकदम चिकट चिकट अशी. तर आपलं पडवळ पण बघा चांगलं असं कट करून झालंय. आणि ह्याच्यात जरासा उग्र वास असतो पडवळला, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं त्याला आणि 5 मिनटं तसंच ठेवायचं आणि मग असं चुरून घ्यायचं. हे बघा मग ह्याच्यातलं जे तुरट पाणी असतं किंवा उग्र वास असतो तो निघून जातो. पण आजकाल काय झालंय, पूर्वी जेवढं पडवळला असं पाणी सुटायचं ना तसं पटकन सुटत नाही पाणी, आणि तेवढं जेवढं सुटायचं तेवढं येत नाही. हे बघा खूप कमी आलंय तसं हे पाणी. पण पूर्वी किंवा गावठी जे आपले कोकणातले पडवळ असतात ना त्याला थोडंसं मीठ घातलं तरी भरपूर पाणी निघतं त्याच्यातनं. तर आपलं बघा पडवळ असं कट करून मीठ टाकून मळून पिळून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये आपण तेल टाकलं, मोहरी टाकली, कांदा टाकलाय. कांदा छान असा परतून घेऊया आपण. तर बघा इथे फोडणीमध्ये मी कांदा परतून घेतेय. तर इथे आपला कांदा परतून झालेला आहे. ओल्या मिरच्या टाकूया. तुम्ही पडवळची भाजी ओली मिरची पण बनवू शकता किंवा लाल तिखट टाकून सुद्धा बनवू शकता. शेवटी तुम्हाला कशी आवडते त्याच्यावर डिपेंड आहे. तर आम्ही दोन्ही प्रकारे बनवतो. जेव्हा मसाल्याची बनवायची असेल लाल तिखट टाकून तेव्हा थोडं असं मोठं कडधान्य वापरतो, छान लागते ती पण भाजी. तर इथे बघा आपण ओली मिरचीनंतर हळद आणि मीठ टाकलं, छान फोडणी परतून घेतली आणि आपण कट केलेलं पडवळ आहे आणि त्याच्यात चण्याची डाळ टाकते मी. आता तुमच्याकडे कोणती डाळ वापरतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा, पण आमच्या घरी तरी पडवळमध्ये चण्याची डाळच टाकतात. तर मला नक्कीच कमेंट करा तुम्ही. तर इथे बघा मी डाळ पण छान अशी पडवळमध्ये परतून घेते. पडवळला पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे शिजताना पाणी टाकायला नकोय. नुसतं झाकण ठेवलं तरी वाफेवर पडवळची भाजी शिजणार आहे.
तर मी इथे बघा व्यवस्थित भाजी ढवळून घेतली आणि झाकण खोलते. असं मी ना 2-3 वेळा केलेलं आहे, झाकण खोलून बघितलेलं आहे, कारण आतमध्ये डाळ वगैरे आहे ती शिजली की नाही हे बघावं लागतं. आणि सारखं खोलत राहिलं तर व्हिडिओ पण मोठा होतो ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त वेळा खोलताना दाखवलं नाही आहे. पण 2-3 वेळा मोस्टली आपल्याला भाज्या वगैरे करताना खोलून बघाव्याच लागतात, तळाला लागतील किंवा पाणी जास्त असेल तर ते, किंवा जास्त शिजेल, हे सगळं बघावं लागतं. तर बघा किती पाणी सुटले ते, आपण एक थेंब सुद्धा पाणी नाही टाकलंय ह्याच्यामध्ये, तरी सुद्धा पडवळच्या भाजीला किती पाणी सुटले ते. परत झाकण ठेवूया आपण, थोडीशी शिजली पाहिजे, अजून तेवढीशी शिजलेली नाही, एका वाफेवर पाणी फक्त सुटलंय तिला. तर इथे मी परत झाकून ठेवली आणि आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण वरून खोबरं टाकूया, कारण आपण कोकणात राहतोय तर खोबरं आलंच. आणि कोथिंबीर टाकली आहे, छान अशी मी परतून घेतली आहे बघा व्यवस्थित. सगळं चेक केलं, मीठ वगैरे कसं लागलंय ते, तर सगळं व्यवस्थित लागलंय. आणि अशी छान ढवळून घेतली भाजी. चपाती भाकरी बरोबर, भातापेक्षा सुद्धा ही भाजी ना चपाती भाकरी बरोबर एक नंबर लागते. तर अशी तुम्ही नक्की करा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे अशी आपली पडवळची भाजी तयार.